नमस्कार धुळेकर, आपण घेऊन येत आहोत पुन्हा एक नवीन एपिसोड एका आपल्या नवीन नेतृत्वाचा, एका नवीन नेत्याचा, जे धुळे शहराचं आपल्या संसदेत प्रतिनिधित्व करता आहेत, आपल्या धुळे शहराच्या माननीय खासदार शोभाताई बच्छाव. नमस्कार.
नमस्कार.
तर मॅडम, आपण आता आपल्या आजच्या पॉडकास्टला सुरू करतोय. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण जे कॉर्पोरेशन इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे त्या संदर्भात तुमचा काय विचार आहे आणि तुम्ही कुठलं विजन घेऊन काँग्रेस रिप्रेझेंट करताय धुळ्यातील जनतेसमोर? तुम्ही कसं ह्या इलेक्शनकडे बघताय? कारण खासदार म्हणून महानगरपालिका ते सत्ता असणं हे खूप गरजेचं आहे तुमच्या दृष्टिकोनातून पण काही कामांसाठी. तुम्ही याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघताय?
धुळे महानगरपालिकेची निवडणूक आता होते आहे. ही निवडणूक जवळजवळ 9 वर्षांनी होते आहे.
हो.
त्याच्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी सर्वच पक्षातले निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये जर म्हटलं तर पूर्वी काँग्रेस पक्षाची सत्ता महानगरपालिकेमध्ये होती, त्या माध्यमातून विकास झालेला आहे.
हं, हं.
परंतु मध्यंतरी युतीची सत्ता, BJPची सत्ता त्या ठिकाणी होती आणि ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, ड्रेनेज असतील, स्वच्छता असेल, त्याचप्रमाणे स्वच्छ धुळे, सुंदर धुळे, हरित धुळे ही जी संकल्पना आहे ती अद्यापावेतो राबवली गेलेली नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं.
आमचं असं विजन आहे की ही निवडणूक लढत असताना आम्ही महाविकास आघाडी केलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत.
अच्छा.
आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने धुळेकर मतदार बंधू भगिनी आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करतील आणि धुळ्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल.
अच्छा. अच्छा. आता एक धुळेकरांच्या सगळ्यात आवडीचा प्रश्न, तुमचं जागा वाटपाचं काम झालंय? कोण कुठल्या किती जागा लढणार आहे महाविकास आघाडी?
आज आमची 1 वाजता मीटिंग आहे सीट शेअरिंगची.
हं, हं.
त्याच्यामध्ये आम्ही जे उमेदवार सक्षम आहेत, जे निवडून येतील अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देणार आहोत.
अच्छा. हं, हं, हं.
मग त्याच्यामध्ये जागा वाटपामध्ये काही जागा कमी जास्त झाल्या तरी हरकत नाही, पण ज्या 100% निवडून येतील असे उमेदवार आम्ही उभे करणार.
ओके. बरं. बरं, तुम्ही त्या उमेदवारामध्ये काय क्वालिटी बघताय? म्हणजे काय त्या उमेदवारामध्ये असलं पाहिजे जे तुम्ही जनतेला सांगाल की असा उमेदवार असला की त्याला निवडून द्या?
खऱ्या अर्थाने सक्षम उमेदवार अशा पद्धतीने आम्ही निवडणार आहोत की त्याने आजपर्यंत जनतेची सेवा केलेली असेल, त्यांचे जे मूलभूत प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला असेल, सामाजिक कार्य त्याने केलेलं असेल, त्याला ज्याला अनुभव असेल, अशा पद्धतीने आम्ही निवड करणार आहोत.
हं, हं. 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 अच्छा. आणि एक सध्या जो कळीचा मुद्दा आहे धुळे शहरातला तो म्हणजे बेरोजगारी. इथे युवकांच्या हाताला काम नाही आहे. तर खासदार म्हणून हे तुमच्या अखत्यारीत येतं की कुठले आपण उद्योग आणू शकतो शहरामध्ये. त्याबद्दल तुमचं व्हिजन काय आहे? की तुम्ही काही बोलणं झालंय कुठे की आपण हे आणणार आहोत?
बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मनमाड इंदोर रेल्वे निवडून आल्यानंतर मी त्याचं पत्र आपले अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री त्यांना दिलं होतं आणि त्यांना मी सांगितलं की याचं भूमिपूजन सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि अद्याप तो एवढी वर्ष लोटली, 8-10 वर्ष, परंतु कुठलंही काम सुरू झालेलं नाही, कारण निधीची तरतूद करण्यात आलेली नाही.
हं, हं. हं, हं. हं.
त्यानंतर त्यांनी 2 सप्टेंबर 2024ला कॅबिनेट मिटिंगमध्ये सदर प्रकल्पास मंजुरी दिली आणि 18,036 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली.
हं, हं.
आणि सांगायला मला आनंद होतो आहे की आता भूमी अधिग्रहणाचं जे काही काम आहे तर ते सुरू आहे आणि हा प्रोजेक्ट या 5 वर्षामध्ये निश्चितपणे पूर्ण होईल.
अच्छा. अच्छा.
त्यावेळी आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील जे काही बेरोजगार आहेत त्यांना देखील नोकरी मिळेल, व्यापारी असतील, नागरिक असतील, त्यांची देखील त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सोय होणार आहे.
हं, हं. हं, हं.
जे काही शेतकरी बांधव आहेत किंवा वस्त्रोद्योग करणारे बांधव आहेत तर या ठिकाणी मालधक्क्याची देखील मी मागणी केलेली आहे, त्यांच्यासाठी पण याचा निश्चितपणे उपयोग होईल.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे MIDC जी आपली धुळ्याची आहे, नरडाण्याची आहे, तर तिचं एक्सपान्शन करणं गरजेचं आहे आणि तिथे नवीन उद्योग येण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र दिलं होतं आणि त्यांनी मला कबूल केलं होतं की दावोसमधून त्यांनी जे काही प्रोजेक्ट्स आणलेले आहेत त्याच्यापैकी एक उद्योग आम्ही धुळ्यासाठी देऊ असं त्यांनी कबूल केलेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. अरे वाह! अच्छा. आताच मॅडमने आपल्याला सांगितलं की धुळे मनमाड इंदोर रेल्वे मार्ग जो आहे, जो बहुप्रतीक्षित रेल्वे मार्ग आहे, तो त्यांच्या ह्या कार्यकाळात पूर्ण होईल असं ते म्हणतायत. तर आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, आता तुम्ही एक महिला खासदार आहात, संसदेत ज्या मोजक्याच महिला खासदार आहेत त्यातला तुम्ही एक आहात. धुळे शहरात महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा हा एक खूप मोठा प्रश्न आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की कुठले पावलं उचलली गेली पाहिजेत?
नाही, आता महिलांच्या सक्षमीकरणासाठी तर महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांचे उपक्रम आहेत.
हं, हं.
<clears throat> अंगणवाड्या आहेत, त्याचप्रमाणे बचत गट्स आहेत आणि स्वयंसेवी रोजगार केंद्र आहेत.
हं, हं.
तर त्या माध्यमातून महिला उद्योग करत आहेत आणि महिला उद्योजिका देखील आहेत. कारण आता ज्या काही शेतकरी महिला आमच्या आहेत, तर फक्त शेती करणं एवढंच ध्येय न ठेवता त्या शेती उत्पन्नापासून प्रक्रिया केंद्र देखील होणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. गरजेचं आहे.
त्या दृष्टिकोनातून महिला पुढे येत आहेत. आणि महिलांचं संरक्षण हा मोठा विषय आहे.
हं.
तर महिलांच्या संरक्षणाच्या संदर्भामध्ये हे जे सरकार आहे हे फेल झालेलं आहे.
हं, हं.
सक्षम महिला होण्यासाठी, महिलांची सुरक्षा होण्यासाठी कायदे जे आहेत ते कडक केले पाहिजे.
हं, हं.
विधानसभेमध्ये शक्ती कायदा जो आहे तो अद्याप पावे तो त्याला मंजुरी मिळालेली नाही आहे.
हं.
माझी विनंती आहे की शक्ती कायद्याला आपण विधानसभेमध्ये जर मंजुरी मिळाली तर निश्चितपणे त्याचा चांगला उपयोग होईल.
हं. अच्छा. आता मॅडम जसं सांगितल्याप्रमाणे शक्ती कायदाला मंजुरी मिळाली तर याच्या महिला सुरक्षा करण्याकडे एक पाऊल पुढे जाईल. तर मॅडम, आता महानगरपालिका इलेक्शन जर आपण दृष्टिक्षेपात ठेवलं तर विरोधकांकडून पण बरेच आरोप प्रत्यारोप होत आहे की आधीच्या काळात काही कामं नाही झाले. तसं तुमच्याकडून काय पलटवार असणार आहे की तुम्ही हे नाही केलं किंवा तुमचं काय अजेंडा असणार आहे विरोधकांसाठी?
नाही, जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर ज्या काही मूलभूत गरजा आहेत,
हं, हं.
रस्त्यांच्या असतील, ड्रेनेज लाईनी असतील, सगळीकडे आता रस्ते खोदून ठेवलेले आहेत आणि कुठलाही अंकुश नाही आहे प्रशासनावरती.
हं, हं. हं. हं.
तर त्या पद्धतीने ड्रेनेज तातडीने जेवढं करायचं तेवढंच खोदून आणि त्या पाईपलाईनी टाकल्या पाहिजे. रस्त्यांची जी काही क्वालिटी आहे तर ती क्वालिटी ही चांगल्या पद्धतीने रस्ते झाले पाहिजे, कारण 3 वर्ष देखील हे रस्ते टिकत नाहीत आणि अशा पद्धतीने प्रचंड भ्रष्टाचार या रस्त्यांमध्ये झालेला आहे.
हं. हं. बरोबर.
तर असं न करता चांगल्या क्वालिटीचे रस्ते असतील, प्लांटेशन असेल, त्याचप्रमाणे चौक सुशोभीकरण असतील, जिथे मार्केट्स आहेत त्या ठिकाणी आणि गजबजलेला एरिया की जिथे पार्किंगला सोय नाही तिथे मल्टी स्टोरेज पार्किंग करण्याच्या संदर्भात देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हं. हं, हं.
<clears throat> खरं तर धुळे हे शहर विश्वेश्वरय्या यांनी बसवलेलं हे शहर आहे आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग हे करता येऊ शकतं.
हं, हं. बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू.
हं.
जी काही आपली <clears throat> Panjhra नदी आहे तिची स्वच्छता झाली पाहिजे.
हं, हं.
तिच्या दोन्ही बाजूंना
हं. हं, हं.
चांगल्या पद्धतीने पार्क तयार करणं हे देखील महत्त्वाचं आहे. धुळ्याचं जे काही एकविरा देवी देवस्थान आहे तिथे अतिशय क्राऊड आहे, लोकांना जायला यायला देखील अडचणी होतात.
हं. हं, हं.
तर तो देखील चांगल्या पद्धतीने ते देवस्थान डेव्हलप करणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा
हं, हं.
धुळ्याचा जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे की अजूनही काही ठिकाणी 8-8 दिवसांनी पाणी येतं.
बरोबर.
तर हे जे पाणी आहे हे मोस्टली तापी परियोजना ही जी पाईपलाईन ती 40 वर्षापूर्वी टाकलेली आहे आणि तिच्यातून जे पाणी येतं तर ते पाईपलाईन जुनी झाल्यामुळे अनेक ठिकाणी लिकेजेस वाढलेले आहेत, त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेने ते पाणी येत नाही, जीर्ण झालेली.
जीर्ण झाली आहे पाईपलाईन.
तर ती नव्याने पाईपलाईन टाकण्याच्या संदर्भामध्ये मी आपले केंद्रीय मंत्री CR Patil साहेब त्यांना देखील मी पत्र दिलेलं आहे.
ओके.
त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की तुम्ही राज्य शासनाकडून DPR तयार करून आणा.
हं, हं.
मी महानगरपालिकेकडून तयार केलेला आहे, त्यांना दिलेला आहे आणि राज्य शासनाला पण मी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे की तो DPR तयार करून द्या, कारण ह्या पाईपलाईनसाठी साधारणतः 225 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करावी लागणार आहे.
अच्छा. ओके.
दुसरं म्हणजे अक्कलपाडा डॅम जो आहे त्याच्यातून पाईप टाकून पाणी येतं आहे सध्या धुळ्यामध्ये, परंतु हा जो डॅम आहे अक्कलपाडा धरण हे आमचे काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री रोहिदास दाजी यांच्या अथक प्रयत्नातून झालेला आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर हा 65% त्याची क्षमता आहे, 35% पाणी वाहून जातं.
हं.
हे 100% पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी त्या ठिकाणी जमीन अधिग्रहण करणं हे गरजेचं आहे आणि 200 हेक्टर जमीन हे अधिग्रहण करावं लागणार आहे.
बरोबर. हं. हं.
त्याच्यासाठी साधारणतः पूर्ण प्रोजेक्टसाठी 1000 कोटी रुपये लागतील, पण जमीन अधिग्रहणासाठी 500 कोटी रुपये लागतील. तर त्याचा देखील मी CR Patil साहेब केंद्रीय मंत्री त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
हं.
निर्मला सीतारामन जे त्यांना पत्र दिलेलं आहे.
अच्छा.
आम्ही मध्यंतरी गिरीश महाजन साहेब हे जलसंपदा मंत्री आहे त्यांच्याकडे मीटिंग लावली, सेक्रेटरी सगळे आपले प्रतिनिधी देखील होते, आमदार वगैरे सगळे होते.
हं, हं. अच्छा.
तर ती मीटिंग झाल्यानंतर आता त्यांनी 1 कोटी 10 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे, परंतु अधिक तरतूद ही करण्याच्या संदर्भामध्ये केंद्र शासनाला मी पत्र दिलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
तर त्या माध्यमातून जर 100% अक्कलपाडा धरणाचं काम पूर्ण झालं तर धुळ्याला 10% पाणीपुरवठामध्ये वाढ होईल, इंडस्ट्रीला पाणीपुरवठा मिळेल आणि शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी 25% त्याचा लाभ मिळेल.
हं, हं. वाढ होईल. लाभ मिळेल. अच्छा. तर तुम्ही आता प्रॉपर तुमचं व्हिजन मांडलं पाणी पुरवठ्यासंदर्भात, कारण पाणी हा धुळेकरांचा खूप जिव्हाळ्याचा आणि खूप जुना विषय आहे.
जुना विषय.
बरोबर. तर आता तुम्ही सत्तेत आलात, तर त्यासाठी तुम्ही पहिल्या 100 दिवसात कुठली अशी कामं हातात घेणार, जे की तुम्ही जनतेला सांगू की आम्ही पहिल्या 100 दिवसात हे कामं करून दाखवू?
नाही, 100 दिवसात जे कामं
म्हणजे आपण शॉर्ट टर्म व्हिजन बघू की बुवा आम्ही याला सुरुवात करू, असे असे कुठले विषय तुम्ही हाताळणार?
नाही, सगळ्यात म्हणजे स्वच्छता.
हं, हं.
कारण स्वच्छतेचे खूप मोठे प्रश्न आहेत.
बरोबर.
त्याचप्रमाणे जे काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो मी आपल्याला सांगितलेलाच आहे, पण तो लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू.
सोडवण्याचा प्रयत्न.
आणि रस्त्यांच्या संदर्भामध्ये जे नियोजन व्हायला पाहिजे त्या संदर्भात महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्यावर मिटिंग घेऊन आपल्याला तातडीने कशा पद्धतीने ही कामं करता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हं, हं.
त्याचप्रमाणे वृक्षारोपण हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे.
ओके.
चौक सुशोभीकरण देखील चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे.
हं, हं.
आणि धुळ्यामध्ये जे काही धुळ्यामधून नॅशनल हायवे जे जात आहेत त्यांची देखील कामं चालू आहेत.
हं, हं. बरोबर.
गडकरी साहेबांना मी निवडून आल्यानंतर भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की नॅशनल हायवेशी रिलेटेड जेवढे पण प्रश्न असतील तेवढे मॅडम आपण सोडू. आणि त्यांनी ज्याप्रमाणे शब्द दिला, जेवढे पत्र दिले, सगळं संपूर्ण कामं त्यांनी मंजूर केलेले आहेत.
हं. अच्छा.
पिंपळगावपासून धुळ्यापर्यंत जो रस्ता आहे त्याचं 6 पदरीकरण देखील त्यांनी मंजूर केलेलं आहे. त्याचा DPR चालू केलेला आहे.
हं.
मी ह्याच अधिवेशनामध्ये त्यांना हा प्रश्न विचारला होता.
अच्छा. अच्छा. मॅडमने आता आपल्याला सविस्तर त्यांचं व्हिजन आणि त्यांचं धुळ्याबद्दलचं मत किंवा कुठल्या कुठल्या कामांबद्दल त्यांनी सुरुवात केली आहे किंवा काय त्यांचं बोलणं झालं आहे केंद्रीय पातळीवर, ते त्यांनी सगळं सांगितलं. आता मॅडम, एक शेवटचा प्रश्न की धुळेकरांनी काँग्रेसला मतदान का करावं?
धुळेकरांनी काँग्रेसला मतदान करण्याच्या संदर्भामध्ये आमची विनंती राहील की धुळ्याचे जे काही मूलभूत प्रश्न आहे हे काँग्रेस पक्ष सोडू शकतो आणि विशेषतः आरोग्याचे जे काही प्रश्न आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत.
हं, हं.
तर धुळ्यामध्ये एक आसाम धर्तीवरती कॅन्सर हॉस्पिटल त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि ते लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धुळ्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून आम्ही आयुष हॉस्पिटल मंजुरी मिळवलेली आहे.
हं.
त्याची पण जागा साधारणतः महिन्याभरामध्ये आम्हाला ताब्यात मिळेल आणि आयुष हॉस्पिटल त्या ठिकाणी त्याचं लवकरात लवकर भूमिपूजन आम्ही करू.
अच्छा.
आरोग्याचे प्रश्न, त्याचप्रमाणे स्वच्छतेचे प्रश्न, रस्ते, लाईट, वीज आणि पाणी ज्या मूलभूत गरजा आहे हे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी ही सक्षम आहे आणि आम्ही जो शब्द देतो तो पूर्ण करतो असं मी या ठिकाणी सांगू शकेन.
हं, हं. अच्छा. मॅडमने त्यांचं पूर्ण व्हिजन आपल्यासमोर मांडलं आहे. त्यांच्या व्हिजनमध्ये त्यांनी काय करून दाखवणार आहोत आणि कुठल्या कुठल्या योजना सध्या त्यांच्या डोक्यात आहेत याचं पूर्णपणे विस्तृत आणि परखड मत व्यक्त केलं आहे. त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.